अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये मी कोणत्याही संकटातून, अडचणीतून, दुःखातून मार्ग निघण्यासाठी स्वामींचा चमत्कारिक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला तर पाहूया असा कोणता उपाय केल्याने तुमच्या जीवनातील आर्थिक संकटे, अडचणी, दुःख दूर होण्यास मदत होईल. बघा, आपण जीवन जगत असताना कोणत्याही प्रकारचे संकट, कोणत्याही आर्थिक अडचणी, कोणत्याही प्रकारचे दुःख हे आपल्याला येत असते. जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला यातून मार्ग मिळेल. तर तुम्हाला हा उपाय कधीही करू शकता. वेळेनुसार तुम्ही सकाळी, संध्याकाळी किंवा जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, हा अत्यंत सोपा आणि साधा उपाय तुम्हाला तुमच्या घरी बसूनच करायचा आहे. तर तुम्हाला आपल्या देवघरामध्ये जर स्वामी समर्थांचा फोटो असेल तर त्या फोटोच्या समोर बसून हा उपाय करायचा आहे. स्वामी समर्थांच्या फोटोजवळ दिवा लावून तुम्हाला हात जोडून एक प्रार्थना करायची आहे. हे स्वामी समर्था, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांना चांगली बुद्धी दे, चांगलं आरोग्य दे. माझ्यावर जे संकट आले आहे त्याचे निवारण लवकरात लवकर होऊ दे. या संकटातून बाहेर पडण्याचा मला मार्ग दाखव आणि या संकटाला सामोरं जाण्याची मला शक्ती दे. बघा, हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, परंतु स्वामी समर्थांच्या फोटोजवळ बसूनच हा तुम्हाला उपाय करायचा आहे. बघा, श्री स्वामी समर्थांना तुम्ही प्रार्थना केल्यानंतर लगेचच श्री स्वामी समर्थांचा अकरा माळी जप करायचा आहे. तुम्हाला अत्यंत प्रेमाने, प्रसन्न मनाने श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा अकरा माळी जप करायचा आहे. तुम्ही समर्थांना प्रार्थना केल्यानंतर लगेचच हा उपाय करायचा आहे. त्यामुळे नक्कीच तुम्हाला स्वामी समर्थ यातून मार्ग दाखवतील आणि अडचणीतून तुमची सुटका करतील. बघा, हा अतिशय सोपा आणि साधा उपाय आहे जो तुम्ही नक्की करू शकता आणि नक्की एकदा अनुभव घेऊन पहा. तुम्हाला जर कोणतेही संकट आले असेल, आर्थिक समस्या आल्या असतील तर तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.